सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण निर्गम याचा पंधरावा अध्याय आणि सव्वीसावं वचन या ठिकाणी वाचूया. तू आपला देव परमेश्वर याचे वचन मनापासून ऐकशील आणि त्याच्या दृष्टीने जे नीट ते करशील, त्याच्या आज्ञांकडे कान देशील आणि त्याचे सर्व विधी पाळशील, तर मिस्री लोकांवर जे रोग मी पाठविले त्यापैकी एकही तुझ्यावर पाठविणार नाही, कारण मी तुला रोगमुक्त करणारा परमेश्वर आहे. आज देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की आपला देव रोगमुक्त करणारा परमेश्वर आहे. आपला देव आरोग्य देणारा देव आहे. आपला देव आपल्या आपल्या सर्व आजारामधून आपल्याला बाहेर काढणारा परमेश्वर आहे. आणि त्या परमेश्वराची इच्छा आहे की जर तुम्हाला रोगमुक्त व्हायचा असेल तर आम्ही देवाचं वचन ऐकलं पाहिजे. दुसरी गोष्ट की आम्ही देवाच्या दृष्टीनं नीट ते केलं पाहिजे, म्हणजे देवाच्या इच्छेप्रमाणे आपण चाललं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण देवाचं वचन मनापासून ऐकलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, आम्ही देवाच्या आज्ञांकडं लक्ष दिलं पाहिजे. आपण देवाच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत. आणि जर आपण देवाच्या आज्ञा पाळत आहे, त्याच्यावरती आपण प्रीती करत आहे, तर तो परमेश्वर आणि परमेश्वर आपल्याला सांगत आहे की आज्ञा पाळून जर तुम्ही विधी देखील पाळत आहे तर तो परमेश्वर तुम्हाला रोगमुक्त करणारा परमेश्वर आहे, आरोग्य देणारा परमेश्वर आहे. आणि तो परमेश्वर आपल्याला सांगतो की मिस्री लोकांच्यावरती मी जे रोग पाठवले त्यापैकी एकही रोग मी तुमच्यावरती पाठवणार नाही. आणि म्हणून परमेश्वर आजचं वचन आशीर्वादित करो. देव बाप या वचनाच्या द्वारे तुम्हाला आशीर्वादित करो, तुम्हाला चांगला आरोग्य देवो, तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा योजना देवाच्या नावामध्ये सिद्धीत जावो, हीच मी देवाच्या चरणी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन प्रभू आशीर्वादित कर. आजचं वचन ज्यांनी ऐकलं पाहिलं प्रभू त्यांना देखील प्रभू तुझा आशीर्वाद दे. आणि देवा, आजच्या वचनाप्रमाणे तू सर्वांना चांगला आरोग्य दे, रोगमुक्त कर, नवीन जीवन दे. आणि देवबाप्पा तुझ्या लेकरांना आशीर्वाद देऊन त्यांचं काम देखील आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर, त्यांचं कल्याण कर आणि त्यांना स्वर्गातून आशीर्वाद दे व त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा अपेक्षा योजना सिद्धीस ने. आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव त्यांच्या जीवनामध्ये साक्ष तू घडव प्रभू. आणि त्याद्वारे बाप्पा तो तुझ्या नावाला धन्यवाद करून घे. आजच्या वचनाप्रमाणे प्रभू आम्ही तुझ्या आज्ञा पाळाव्या, आम्ही तुझ्यावरती प्रीती करावी, आम्ही तुझे विधी पाळावे आणि आम्ही तुझ्या मार्गाप्रमाणे चालावं आणि आम्ही तुझं वचन ऐकून त्याप्रमाणे परमेश्वर बापा करावं. म्हणून बापा तू आमच्या जीवनामध्ये कार्य कर आणि आम्हा सर्वांना प्रभू तू रोगमुक्त कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि स्वर्गीय देव, जिवंत देव तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर देऊन तो तुमच्या जीवनामध्ये साक्ष घडवेल आणि तो देव तुम्हाला आशीर्वादित करेल. आजचं वचन देव आशीर्वादित करून तुमच्या कुटुंबाला देखील आणि तुम्हाला देखील देवबाप आशीर्वादित करो. आमेन.